हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. तर आमच्या इकडे धुकं बघा कसं पडलेलं आहे. सकाळी तर काहीच दिसत नव्हतं, आत्ता तरी साडेआठ वाजले, पण हे सकाळी मॉर्निंग वॉकला गेले ना त्यावेळेस बाहेरचं थोडं अंतरावरचं पण काही दिसत नव्हतं, एवढं धुकं पडलेलं होतं. तर बघा कसं वातावरण झालेलं आहे. काल गालीचा धुवून टाकलेला आहे, बघा कसं. आता घराचं सगळंच काम होत आलं आहे, शेवटचं थोडं थोडं असं काही साफसफाईचं वगैरे काम राहिलेलं आहे. तर आज रविवार होता तर मजूर सांगितलेला होता हे पत्रे वगैरे झाडझटक करायला, पण आज काही मजूरच नाही मिळाला. तर हे मॉर्निंग वॉकवरतून आले आणि लगेच पत्रे साफ करायला घेतले, झाडून काढले पत्रे आणि जो पाण्याचा पनेळ आहे ना तो सुद्धा स्वच्छ करून घेतला, खाली काढला तो आम्ही दोघांनी धुतला, व्यवस्थित स्वच्छ केला, कारण त्याच्यात आहे ना खूप रेती सिमेंट वगैरे पडलं होतं आणि एकदम जाम झाला होता. तर मग ते पत्र्यांवरचं पाणी ना मग खाली पडतं आणि तिथून आहे ना येण्या जाण्याचा रस्ता आहे, जे भाडेकरी वगैरे आहे ना त्यांना ती येण्या जाण्याचा रस्ता ठेवलेला आहे तो. रविवार होता तर आज भाजीपाला आणला होता, सर्व काही भाजीपाला व्यवस्थित निवडून वगैरे फ्रीजमध्ये ठेवला. घरातले सर्व कामं आवरले आणि त्याच्यानंतर भाजीपाला घ्यायला गेलो होतो. तर बघा एवढ्या पालाभाज्या वगैरे जे काही लागणाऱ्या भाज्या होत्या ना त्या सर्वच आणून निवडला. सोमवार ते शुक्रवार अशा भाज्या पालाभाज्या वगैरे असतात ना त्या निवडायला वेळ नाही मिळत. मग शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी भाजीपाला निवडायला वेळ मिळतो आणि रविवारी ना आमच्या इकडे बाजार भरतो, त्याच्यामुळे ना मग सर्व काही भाज्या वगैरे येतात मार्केटमध्ये. तर आता इथं सर्व भाज्या निवडून ठेवल्या, कांदे आणले, बटाटे आणले, ते पण निवडून व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. तर आता त्याच्यानंतर हा दुसरा दिवस आहे. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग. आजचा वार आहे सोमवार, म्हणजेच रविवार आणि सोमवारचा एकत्र व्हिडिओ आलेला आहे. रविवारी पण भरपूर कामं केले, पण काही व्हिडिओ शूटिंग वगैरे काढायला मिळाली नाही. हां, त्या दिवशी फ्रीज टूर दिली आहे, तर नक्कीच फ्रीजची टूर बघा, मी कशा पद्धतीने फ्रीज आवरला आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर माझा इथं स्वयंपाक वगैरे झाला आणि आज देवपूजा वगैरे सर्व उशिरा केली, कारण आधीचे पेपर चालू झाले तर त्याला आवरून दिलं. आता अकरा वाजले, पण माझा किचन पूर्ण दहा वाजता आवरून झाला आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे. स्वयंपाक इथं काढून ठेवलेला आहे डायनिंगवरती, काही तिकडे दूध पण तापून ठेवलं आहे.
हे बघा इथं स्वयंपाक आहे, सर्व काही किचन व्यवस्थित आवरून झाला. आज आधीचा पेपर असल्यामुळे ना लवकर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि किचन पण लगेच आवरून घेतला. आता आहे ना मी देवपूजा करते. देवपूजेला जरा उशीर झाला आहे. बाहेर उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, तुळशीची पूजा सकाळीच केली होती. तर बघा असा किचन आवरला आहे. खिडक्या बंद करून घेतल्यात कारण बाहेरची ना हवेने धूळ खूप घरामध्ये येते आणि पूर्ण किचन वगैरे ना त्याच्यावर अशी धूळ धूळ दिसते. तर मग मी ना दारं खिडक्यात सर्वच काय आता बंद केल्या. देवपूजा झाल्यानंतर मला ऑफिसला जायचं आहे. इकडे बघा सर्व काही बेड वगैरे सर्वच आवरून झालं. इकडची पण खिडकी बंद ठेवली आहे, त्या खिडकीची काच फुटेली, अजून ती काय आलेली नाही आहे, ती पण येईल. इथे हॉलची सर्व काही साफसफाई झाली. ह्या खिडकीची एक काच फुटली, ती अजून आली नाही, तर ती पण येईल. टी व्ही युनिट वगैरे सर्व काही पुसून काढलं आहे बघा, स्वच्छ एकदम छानपैकी आवरून ठेवलेलं आहे. कुठेच तुम्हाला धूळ वगैरे दिसणार नाही. सर्व काही साफसफाई झाली आहे. सर्व वस्तू वगैरे हे सगळ्या काचा बिचा पुसून काढल्या, त्याच्यामुळे कुठेच धूळ दिसणार नाही. तर टी व्ही युनिटची पण सर्व साफसफाई झाली आहे. चला आता मी देवपूजा करते. अकरा वाजले, आज देवपूजेला उशीर झाला, पण आधीचा पेपर असल्यामुळं म्हटलं आधी त्याचा आवरून देऊ. हे पण गेले ऑफिसला. इथं देवांची आंघोळ घालून झाली. आता देवांना फुलं वाहते आणि रांगोळी काढते. मस्तपैकी बघा कशी छान देवांची आंघोळ घातली, देवांना हळदी कुंकू लावलं, अष्टगंध लावलेला आहे. तर अशी देवपूजा केली. तर बघा अशी झाली माझी आजची देवपूजा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फुलं जरा कमी होते, झाडाला आहे ना फुलंच नाही आता, थंडीमुळं नाही आहे का काय काय माहिती नाही आहे. आणि खूप थंडी आमच्या इकडे, तर खूपच खूपच थंडी आहे. तर बघा अशी मी केली आजची देवपूजा. छान अशी देवपूजा झालेली आहे.
आदल्या दिवशीचे देवाऱ्यामध्ये जे झेंडूचे फुलं वगैरे देवांना वाहते ना, ते फुलं राहिले ना का दुसऱ्या दिवशी मी काय करते, काढून घेतल्यानंतर ते फेकून न देता मी असे काचेच्या बाऊलमध्ये सजून ठेवते, म्हणजे एक दोन दिवस छान दिसतात.
तेवढंच दिसताना पण छान डेकोरेशन तसं दिसतंय. आता इथं डायनिंगवरतीच ठेवते. ताट घासायला टाकते. बघा आता थंडीमध्ये कसे देवाचे ताट तांबे होतात, दररोज घासायला राहतात तरी पण.
घराच्या कामामुळे ना तुळशी वृंदावनात तुळसच नव्हती, तर आत्ता मी एकादशीच्या दिवशी मला हौसाने तुळशीचं रोप आणून दिलं, मग मी तुळस लावली. तर सर्वात आधी तुळशी वृंदावन घासलं, त्याच्यावर कलर वगैरे पडला होता, तर एवढं छान तुळशी वृंदावन घासून वगैरे काढलं तारीच्या घासणीने आणि मग तुळस लावली, तुळशीची पूजा वगैरे केली. तर बघा किती छान तुळस दिसते. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची दिवाबत्ती बाहेरची करून घेतली, तुळशी समोर दिवा लावला, त्याच्यानंतर समोरच्या दारात धूप दीप लावलं आणि अगरबत्ती लावली. तर धूप आणि अगरबत्ती बाहेरच ठेवते, घरामध्ये एक चक्कर फिरून आणते आणि बाहेर समोरच्या दारात आणून ठेवते. तर माझी इथं संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली आणि आज आम्ही दोघं पण साडेपाच वाजताच ऑफिसमधून आलो होतो, त्याच्यामुळं मग आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, चहा घेतला आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर देवपूजेपर्यंत, संध्याकाळच्या देवपूजेपर्यंत माझा बराचसा स्वयंपाक झाला. वरण भाताचा कुकर झाला लावून. खूप थंडी असल्यामुळे हे ब्लँकेट अंगावर घेऊन आणि बसले, कारण दिवसभर पण थंडीच वाजते. तर बातम्या बघत बसलेत. आता मला आहे ना राहिलेला स्वयंपाक करायचा आहे आणि भांडे लावायचे, सकाळचे घासलेले भांडेच लावलेले नव्हते, तर भांडे लावून देते. आता त्यांनी व्हिडिओ लावला आहे. तुरीच्या वरणाचा कुकर झाला, भात लावून दिले, आता भात पण झालेला आहे. आता पोळ्या बनवायच्या आहे आणि भाजी बनवायची आहे. तर किचनवरचे जे घासलेले भांडे ते लावून द्यायचे. भरपूर ताईंच्या कमेंट असतात का ताई आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतो, तर दररोज व्हिडिओ अपलोड करत जा. तर हो ताई, मी प्रयत्न करते, मला वेळ मिळाला ना का मी नक्कीच दररोज व्हिडिओ टाकते. एखाद्या दिवशी वेळ नाही मिळाला तर व्हिडिओ आपला एक दिवस आड येतो, नाहीतर शक्यतो मी दररोजच व्हिडिओ अपलोड करायचा खूप प्रयत्न करते. घरामध्ये धूप आणि अगरबत्ती लावत नाही ना तर मला देवपूजा केल्यासारखी वाटतच नाही. जेव्हा घरामध्ये धूर वगैरे असतो ना धुपाचा, तेव्हा मला वाटते का माझी देवपूजा झाली नाही, तर सकाळ संध्याकाळी ना मला नुसतंच असं सुनं सुनं वाटतं. आधी बाहेर एक चक्कर गेला होता संध्याकाळचे माझे देवपूजेच्या टायमात, तर मी पटकन घरामधून आहे ना धूप आणि अगरबत्ती फिरून आणि बाहेर नेऊन ठेवलं. हे मला म्हणे आधी यायच्या आत बाहेर नेऊन ठेव, नाही तर तो लगेच रागवतो, त्याला आवडत नाही घरामध्ये धूप वगैरे लावलेलं. तर तो म्हणतो अगं मम्मी त्याच्याने त्रास होतो, त्याच्यामुळे ना मधी नको ठेवत जाऊ. मी मागे ऑनलाईन चॉपिंग बोर्ड मागवला होता स्टीलचा, तर बऱ्याचशा ताईंनी मला कमेंट केली होती का ताई त्या चॉपिंग बोर्डची लिंक द्या, तर आपल्या व्हिडिओमध्ये मी त्या चॉपिंग बोर्डची लिंक देणार आहे. कोणत्या ताईंना घ्यायच्या असले ना तर घेऊ शकता, कारण चॉपिंग बोर्ड पण एकदम मस्त आहे आणि मोठा आहे. तर असा किचन काउंटर टॉपला आपण अटकवला ना तो काही इकडच्या तिकडं हलत पण नाही, म्हणजे सरकत वगैरे नाही, तर छान आहे, त्याच्यामुळेच मी मागवला. आणि मला आहे ना अशा घरामध्ये घरामध्ये छान छान वस्तू घ्यायला मला आवडतात आणि ते माझं चालूच राहतं आहे. मी नाशिकला वगैरे गेले तर कधी रिकामी येणार नाही. गेल्यानंतर मला एखादी गोष्ट आवडली तर ती मी आणणार पण मला आहे ना घरातल्याच वस्तू घ्यायला आवडतात. माझ्या स्वतःसाठी मेकअपचं वगैरे असं काही घ्यायला आवडत नाही. मला मेकअप पण येत नाही, त्याच्यामुळे ते काही मी एवढं घेत बसत नाही. पण अशा घरात लागणाऱ्या वस्तू किचनमध्ये असो किंवा आपल्या पूर्ण घरामध्ये कुठेही लागणाऱ्या वस्तू असो त्या घ्यायला मला आवडतात. जेव्हा कधी मी जाते बाहेर तेव्हा रिकामी येणारच नाही, काहीतरी पण वस्तू घरामध्ये आणणारच. आणि मला आवडते घरामध्ये अशा छान छान वस्तू वगैरे घर सजवायला, घर व्यवस्थित ठेवायला. तर आईने हे मागच्या वर्षी पापड करून दिले होते मे महिन्यामध्ये, तर अजून एवढे पापड आहे. तर आता आहे ना एका डब्यामध्ये वापरण्यासाठी काढून ठेवते. डब्बा घासला होता त्याच्यामुळं मग त्याच्यातले पापड संपल्यामुळं डब्बा घासून टाकला होता. तर आता त्याच्यामध्ये पापड काढून ठेवते आणि ज्या मोठ्या डब्यात पापड आहे ना ते पुन्हा वरती लॅपटॉपमध्ये डब्बा ठेवून देते. म्हणजे एवढा मोठा डब्बा सतत सतत उघडायची गरज पडत नाही. संपल्यानंतर त्या डब्यातून पुन्हा काढून घेता येतात. आणि एवढे पापड खाली ठेवले ना तर ते खराब पण होऊ शकतात, सतत सतत हात लागल्यानंतर पण तुटतात. तर आता ते ठेवून देते. बरेच ताईंच्या कमेंट येतात का ताई तुम्ही तुमचं साड्यांचं कपाट कसं आवरून ठेवलं आहे तो व्हिडिओ बनवा. तर लवकरच तो व्हिडिओ पण घेऊन येणार आहे का मी माझ्या साड्या कशा पद्धतीने कपाटात ठेवल्या आहे, त्याच्यानंतर यांचे ड्रेस मी कसे ठेवते, ते सर्व काही हळूहळू आपल्या चॅनलवर सर्व काही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि माझ्या ताई जे जे व्हिडिओ मला सांगतात ना ते मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न पण करते. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.